मनाचे श्लोक भाग अठरावा, श्लोक एकशे एकोणनव्वद ते एकशे नव्याण्णव. मही निर्मिली देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा. जया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखी रहावे. श्रीराम. नव्हे कार्यकर्ता नव्हे सृष्टी भरता, परेहून परता न लिंपे विवर्ता. तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडून सुखे रहावे. श्रीराम. देहबुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना. परब्रह्म ते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान ते मावळेना. श्रीराम. मना ना कळेना ढळे रूप ज्याचे, दुजे वीण ते ध्यान सर्वोत्तमाचे. तया खूण ते हीन दृष्टांत पाहे, तेथे संग निसंग दोन्ही नसाहे. श्रीराम. नव्हे जाणता नेणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा. नव्हे दृश्यादृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. श्रीराम. वसे हृदयी देव तो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकीतन देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. श्रीराम. वसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे परी व्यापकू जाण तैसा. सदा संचला येत ना जात काही, तया वीण कोठे रिता ठाव नाही. श्रीराम. नभी वावरे जो अणुरेणु काही, रिता ठावया राघवे वीण नाही. तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. श्रीराम. नभा सारिखे रूप या राघवाचे, मनी चिंतिता तूळ वाटे भवाचे. तया पाहता देह बुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्तपोटी पुरेना. श्रीराम. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते नसाहे. दुजे वीण जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. श्रीराम. अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे. अतिगूढ ते दृढ तत्काळ सोपे, दुजे वीण जे खूण स्वामी प्रतापे. श्रीराम.